सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कजगाव तालुका भडगाव येथे बऱ्याच दिवसांपासून अतिक्रमणाचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने कजगाव येथील अनेक नागरिकांनी ग्रामपंचायत कजगाव येथे तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा अर्ज देऊन तक्रार केली. आज कजगाव ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन बसस्थानक परिसरातील हातगाडीधारकांचे अतिक्रमण काढले आणि बसस्थानक परिसरातील काही प्रमाणात जागा मोकळी केली. मात्र पक्के अतिक्रमणधारकांवर कारवाई केव्हा केली जाईल असा सवाल छोट्या व्यावसायिकांना निर्माण झाला आहे. फक्त छोटे हातगाडीवाल्यांवर कारवाई न करता मोठ्या अतिक्रमणधारकांवर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी व कजगाव येथील बसस्थानक परिसरात अनधिकृत पक्के बांधकाम असलेले अतिक्रमित बांधकाम त्वरित काढण्यात यावे अशी मागणी कजगाव परिसरातून मोठ्या प्रमाणावर होत आहे.
आज कजगाव बसस्टँड येथे आम्ही अ, सरपंच, लोकनियुक्त सरपंच, कजगाव ग्रामपंचायतचे सदस्य, परत कर्मचारी ज्यांनी अ, बसस्टँडची जागा खाली करून हातगाडीवाले जे बी असतील ते अ, मध्ये जे येत होते ती जागा खाली करून पूर्ण आम्ही ते बसस्टँडच्या याच्यात दिली. फक्त विनंती एवढीच राहील की बस खाली उतरवण्यात यावी. हो, ही जी आमची कसगावकरांची मागणी आहे. तरी एस टी महामंडळाला विनंती की पूर्ण आगार प्रमुखांना का सगळं डेपोचे चाळीसगाव, पाचोरा, जळगाव सगळे डेपोंना तिथं सांगण्यात यावे की कजगाव परिसरात खाली बस स्टँडच्या मध्ये गाडी उतरवावी. हो.
जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.